आज कलेक्टर ऑफिस नांदेड येथे मातंग समाजावरील झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ Republican Party of India Khobragade पक्षाच्या वतीनं मी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष या नात्याने DD Waghmare आणि आमचा तमाम भीमसैनिकांनी आणि वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून या निषेधार्थ आक्रोश धरणे आंदोलनाच्या माध्यमातून आज आमचे बांधव शासनाकडे मागणी करत आहेत. मौजे मारेगाव, तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथील आमच्या मातंग भगिनीतील समाजातील तीन मुलींची निर्मम हत्या पाण्यात बुडून झालेली आहे. ही घटना अतिशय दर्दनाक आणि भयानक आहे. अशी घटना करणाऱ्या हरामखोरावर कायदेशीररित्या शासनाने तात्काळ स्वरूपामध्ये कठोर शासन करावं आणि त्यांना फाशी शिक्षा द्यावी अशी आमची मागणी आहे बांधवांनो. तसेच दुसरं गाव मौजे डौर येथे निर्मलाबाई केशव गायकवाड या त्या गावच्या उपसरपंच आहेत, एक पदाधिकारी आहेत आणि ह्या पदाधिकारी आपल्या घरच्या कामासाठी जळतर आणण्यासाठी शेताला गेल्यानं ते हरामखोर जातीवादी चौघांनी त्यांच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. अशा असलाघ्य आणि गैरवर्तन करून आमच्या दलित भगिनीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. या घटनेचा सुद्धा Republican Party of India Khobragade पक्षा वतीनं तीव्र धिक्कार आणि निषेध करतो आणि शासनाला मागणी आम्ही करतो की मौजे डौर गावामध्ये मातंग समाज अतिशय अल्प असून त्या अतिशय असुरक्षित झालेला आहे आणि सवर्णांची ताकद, सवर्णाची मुजोरी त्या गावात निर्माण होत असताना प्रशासनाने तात्काळ त्या गावातील बांधवांना, पीडितांना नांदेड शहरामध्ये त्यांना पुनर्वसन करावे, त्यांना त्यांना शासनाने घरकुल बांधून द्यावं, तसेच त्यांना शासनाच्या नोकरीमध्ये एक एक व्यक्तीस घ्यावं अशी आमच्या Republic Party of India Khobragade पक्षाची मागणी आहे बांधव. आणि तसेच परवा मौजे मरवाळी, तालुका नायगाव या ठिकाणी एका चिमुकलीवर अत्याचार झाला, याचा सुद्धा आम्ही धिक्कार करून या आरोपीला सुद्धा मोका कायदा लावून शासनाने या सर्व आरोपींना कठोर शासन कसं होईल हे राज्य सरकारने चांगला वकील किंवा चांगले तज्ज्ञ मंडळी देऊन यांना सजा झाली पाहिजे अशी ही आमची Republican Party of India Khobragade पक्षाच्या वतीने मागणी आहे बांधवांनो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत. शॉर्टकट का बोलायचं?